श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. नुकताच श्रावण महिना संपला आहे आणि सगळीकडेच गणपती बाप्पांच्या आगमनाची लगबग चालू आहे. गणपती कसा घ्यावा, गणपतीची मूर्ती घेताना कोणती व कशी काळजी घ्यावी, त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती दुकानातून घरी आणताना कोणत्या चुका टाळायच्या, त्याचबरोबर घरात जर गर्भवती महिला असेल तर काय करावं, गणपती घरामध्ये बसू शकतो का किंवा गणपती जर बसवला तर त्याचे विसर्जन करू शकतो का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळीकडे मार्केटमध्ये बघा गणपती बाप्पांचे स्टॉल लागलेले आहेत. तर हे गणपती बाप्पा निवडताना कसे निवडावे, तसेच घरी आणताना ह्या चुका तुमच्याकडून होतात का नक्की बघा आणि या जर चुका होत असतील तर त्या नक्की टाळा. देवाची मूर्ती ही काय बघा आणताना काही नियमानुसारच आपल्याला बुक करा आणि घरी आणा. आपण जेव्हा एखादी देवाची गोष्ट करतो, व्रत उपासना करतो, तेव्हा ती गोष्ट संपूर्ण नियम पाळून केली तरच त्याचं फळ जे आहे ते आपल्याला संपूर्ण मिळत असतं. तर यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे गणेश चतुर्थी. या दिवसापासून दहा दिवस आपण अगदी आनंदाने उत्साहात गणेश उत्सव साजरा करणार आहोत. तर गणपती बाप्पांची मूर्ती ही बघा इतरांपेक्षा वेगळी असायला हवी. या नादात तुम्ही काहीतरी चुका करून मूर्ती खरेदी करू नका. काही गोष्टी या नियमानुसार तसेच मूर् बघा तसेच मूर्ती व्यवस्थित बघून घ्या. तर बघा सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्तीचा रंग खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामध्ये तुम्ही शेंदुरी रंग म्हणजेच त्यानंतर केशरी रंग, लाल रंग हे रंग अतिशय शुभ मानले जातात. त्यामुळे जास्तीत जास्त या रंगाची मूर्ती घेण्याचा प्रयत्न नक्की करा. तसेच बरेच जण सोनं, चांदी किंवा इतर धातूची मूर्ती ही मूर्तीची देखील पूजा करतात. ही आपण देवघरात पूजा करू शकतो, परंतु गणपती उत्सवात बघा पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना करावी. तसेच हे गणपती बसवणार आहोत बघा, नंतर ती विसर्जन आपण करतो तर ती पार्थिव गणेश मूर्तीच असायला हवी. पार्थिव म्हणजे काय तर बघा अनेकांना माहीत असेल तरी सांगते. पार्थिव म्हणजेच पृथ्वी, म्हणजे पृथ्वीपासून मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत म्हणजेच पाणी, माती यापासून ती मूर्ती बनवलेली असावी. म्हणजेच दहा दिवसानंतर आपण ही मूर्ती जी आहे ती गणपती बाप्पांची विसर्जन करतो. ती पुन्हा पृथ्वीशी बघा पृथ्वीशीच तिचं विलनीकरण जे आहे ते होतं, म्हणून पार्थिव गणेश मूर्तीच ही असावी.
ती आपण पाण्यात विसर्जन करत असतो, म्हणून मातीपासून तयार केलेली गणेश मूर्तीची स्थापना करणं शुभ मानलं जातं. गणपती बाप्पांची मूर्ती ही बसलेली असावी. तसेच घरामध्ये बाप्पाची मूर्ती स्थापित करतो ती एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. शक्यतो बघा एका व्यक्तीला ती उचलेन अशी शक्य होईल, उचलायला शक्य होईल एवढीच असावी. मंडळामध्ये बसवतात ती वेगळी गोष्ट आहे, परंतु जेव्हा आपण घरामध्ये आपल्या घरात आपल्या वास्तूमध्ये जी गणपती बाप्पांचं बघा आपण बसवत असतो ती जास्तीत जास्त बघा दोन फुटांपेक्षा जास्तीची तर नसावीच. गणपतीची मूर्ती ही नेहमी चतुर्भुज, एकदंत, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. गणपती बाप्पांच्या हातात मोदक व दुसऱ्या हातात वरद मुद्रेमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असावी. टेकून बसलेली पाटावर, त्यानंतर किंवा बघा चौरंगावर, लोड्यावर टेकून अशी बसलेली मूर्ती देखील चालते. परंतु बघा साप आहे, गरुड युद्ध करताना अशा ज्या दृश्य दाखवणाऱ्या ज्या गणपती बाप्पांची मूर्ती असतात त्या मूर्ती चुकूनही घेऊ नये. त्याचबरोबर गणपती बाप्पा घरी आणताना देखील बघा काही गोष्टींची काळजी जी आहे ती घेणं आवश्यक आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं आणि आपण स्थापन केलेल्या त्या संपूर्ण सेवेचं फळ मिळतं. बऱ्याचशा ताईदादांनी श्री गणेशाच्या मूर्तीची निवड करून ठेवलेली असेल, गणपती बाप्पांची बुकिंग करून ठेवलेली असेल, पण गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना ती विशिष्ट प्रकारचीच असावी. बाजारामध्ये अनेक प्रकारच्या अनेक विविध अशा मूर्त्या मिळतात, पण अशा मूर्त्या घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचा लाभ होतो का हे लक्षात घेणं देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणताना ती शास्त्रानुसार असावी असं म्हणतात, कारण अशा मूर्तींची पूजा केल्याने तुमच्या घराची, तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारं देखील उघडतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर पहा, भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी असते आणि त्या दिवशी गणपती बाप्पांचा उत्सव हा सुरू होतो. या दिवशी आपल्याला घरी मूर्ती आणायची असते. आता ही मूर्ती आणत असताना कोणती काळजी घ्यायची, मूर्तीची निवड कशी करायची? गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना गणपती बाप्पा उचलल्यानंतर त्या जागेवरती अक्षदा गुलाल वाहूनच गणपती बाप्पांना घरी आणायचं आहे, कारण अक्षदा ह्या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. आणि गणपती बाप्पांवरती कपडा टाकून आणाय बघा आणण्याचं कारण म्हणजे बघा मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावरती पडून पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जो आहे तो जड वस्तूंवरही पडतोच, आपल्या मूर्तीवरही असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना ती झाकूनच आणायची आहे.
त्याचबरोबर आपण घरामध्ये आपल्या हॉलमध्येच गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असेल तर तिची विशेष काळजी घ्यावी लागते. कारण घरामध्ये जर अचानक मासिक धर्म एखाद्या स्त्रीचा आला तर मग हातबोट होणार नाही, लागणार नाही अशा पद्धतीनेच गणपती बाप्पांची स्थापना करावी. त्याचबरोबर जर अचानकपणे तुमच्या भावकीतील किंवा घरातील दुर्दैवी जर घटना घडली, जसं की एखाद्या व्यक्ती निधन झालं, अशा वेळेस घरामध्ये सूतक काळ असतो, मग मूर्तीचं काय करावं? तर पहा, तुमच्या घरात जर सूतक पडलेलं असेल तर तुमच्या घरातील नाही तर तुमच्या शेजारी पाजारच्यांकडून म्हणजे तुमच्या कुळात नसलेल्या एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला गणपतीचं रोज म्हणजे दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत रोज तुम्हाला त्यांच्याकडून पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि किंवा तुम्ही एखाद्या गुरु बघा गुरुजींची मदत घेऊनही करू शकता. पण सूतक जरी पडलं तरी बाप्पांची पूजा तुम्हाला थांबवता येणार नाही. त्याचबरोबर जर घरी आणत असताना तुमची जर मूर्ती खंडित झाली आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला कळलं की ती ख खंडित झालेली मूर्ती आहे, तर मनात कुठलाही संकोच ठेवायचा नाही. त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी तुम्हाला त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे आणि नवीन मूर्ती आणून तिची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात करायची आहे. असंही तुम्ही करू शकता. कारण जोपर्यंत आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करत नाही तोपर्यंत घरामध्ये त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. त्यामुळे बघा प्राण त्या मूर्तीमध्ये प्राण येत नाही. आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश तत्व हे दहा दिवसांसाठी जागृत असतं. तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ व्हावा यासाठी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही तुम्हाला करावीच लागते, तरच त्या जागृत तत्वाला तुमच्या संपूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ होतो. मूर्ती घरात असेपर्यंत सकाळ संध्याकाळ तुम्हाला मूर्तीची आरती करायची आहे. घरामध्ये असलेला नैवेद्य गोडाधोडाचा किंवा मोदकाचा नैवेद्य रोज न चुकता तुम्हाला दाखवायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. कारण जोपर्यंत बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत तोपर्यंत त्यांचा पाहुणचार हा आपल्या घरामध्ये व्हायला हवा. ते दहा दिवसांसाठी आलेले असतात. या सेवेमध्ये आपल्याकडून कसलीही कमतरता व्हायला नको याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. त्यानंतर गणपती घरामध्ये असताना तुम्ही कुठलेही कुठेही बाहेरगावी जायचं नाही. जर जाण्याची गरज पडलीच तर बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती होईल आणि बघा याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची घ्यायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.